हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे, बटाटा साबुदाण्याच्या पापड्या. सो बटाटा साबुदाण्याच्या पापड्या मी कशा बनवणार आहे ते तुम्हाला दाखवते. मी हे साबुदाणे घेतलेले अर्धा किलो आणि हे मी भिजत ठेवले होते एक दोन तास. तर हे अर्धा किलो आता मी भिजलेले आहेत आणि त्यामध्ये मी आता एक बटाटा घेतलेला आहे. तो बटाटा मी किसून घेणार आहे अगोदर, त्यानंतर तुम्हाला पुढची कृती सांगणार आहे. आता मी हा बटाटा किसून घेतला आणि दोन स्वच्छ धुवून घेतला दोन वेळा. आता मी तुम्हाला पुढची कृती सांगणार आहे. आता मी पाणी गरम करायला ठेवलेलं, अर्धा किलोला दोन ग्लासच पाणी घ्यायचं, कारण मेजरमेंट बरोबर घेतलं तर अचूक व्यवस्थित प्रमाणात पापड बनतात. आता मी त्यामध्ये जिरे टाकणार आहे थोडेसे. आता मीठ टाकणार आहे मी याच्यामध्ये चवीनुसार. आता मी किसून घेतलेला बटाटा टाकते याच्यामध्ये अगोदर. आता मी साबुदाणे टाकते याच्यामध्ये, कारण साबुदाणे आणि बटाटे मग एकत्र शिजतील आणि साबुदाणे तर अगोदरच भिजलेले असतात त्यामुळे. आता मी हे साबुदाणे आणि बटाटे टाकले याच्यामध्ये. ॲक्च्युली मी दुसरं भांडं बदललं, ते टोप जरा कमी पडला त्यामुळे. आता हे मी शिजू देणार आहे असंच एक वीस मिनटं, त्यानंतर पुढची कृती सांगणार आहे तुम्हाला. आता आपले साबुदाणे हे व्यवस्थित झाले, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. सो आता मी हे खाली काढून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. घट्ट जरा ठेवायचे, जास्त पातळ नाही ठेवायचे. चला आता मी प्लास्टिकच्या थैलीवरती बनवणार आहे, तर ह्याला मी तेल लावून घेणार आहे अगोदर. प्लास्टिकच्या पिशवीला तेल लावलेलं आहे, त्याच्यावर एक एक हे टाकणार आहे साबुदाण्याचे. इकडं दाखव, थोडं जाड ठेवायचं, पातळ नाही मी. आणि तुम्ही याच्यामध्ये लाल तिखटही टाकू शकता. असे मी आता सर्व बनवून घेणार आहे. आता मी सर्व साबुदाणे टाकून झाले, तुम्ही बघू शकता साबुदाणे प्लास्टिकच्या थैलीवरती एकदम छानपैकी. आता हे मी घरामध्ये सुकवते, त्यानंतर उद्याला म्हणजे दोन दिवस तरी ह्याला कडकडीत उन्हामध्ये पुन्हा सुकवणार आहे. का तर तुम्हाला पुढची कृती नंतर सांगणार.
आता आपल्या पापड्या रेडी झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. मी आता ह्या साबुदाणा बटाटा पापड तेलामध्ये टाकणार आहे आणि हे भाजून घेणार आहे व्यवस्थित. आता आपल्या साबुदाणा बटाटा पापडा रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. एवढ्या साईजचा फुलतो हा. सो.